नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? खूप थंडी पडली आहे ना? आमच्याकडेही खूप थंडी पडलेली आहे. पण या सगळ्या थंडीत रात्रीची कामं म्हणजे अवघड होऊन जातात नाही का? मग कशाला हवी तेवढी कामं? अगदी रात्रीचं छोटंसं सिंपल रुटीन जरी आपण ठेवलं ना तरी आपलं घर अगदी व्यवस्थित. तर आज अगदी सिंपल साधं रुटीन मी शेअर करते आहे, पण त्याआधी एक छोटीशी टिप.
राहतं. मैत्रिणींनो, थंडीचा सीझन म्हणजे वाटाण्यांचा सीझन. आपण खूप साऱ्या वेगवेगळ्या प्रकारच्या वाटाण्याच्या रेसिपीज या सीझनमध्ये करत असतो. पण एक गोष्ट तुमच्या लक्षात आली आहे का? वाटाणे आपण नेहमीच असे कच्चेच भाजीसाठी किंवा कोणत्या रेसिपीसाठी वापरत नाही. बऱ्याचदा आपण ते वाटाणे शिजवून घेतो. पण कधी कधी काय होतं ना, वाटाणे शिजवलेले असताना सुद्धा भाजीमध्ये ते कधी कधी कडक लागतात. असं का होतं सांगा बरं? तर याचं कारण असं आहे की पहा, शिजवताना एक गोष्ट तुम्ही ऑब्झर्व केली आहे का? वाटाणे ज्यावेळेस आपण गरम पाण्यामध्ये शिजवतो त्यावेळेस ते छान असे सॉफ्ट होतात, त्याची वरची स्किन एकदम अशी मऊ लुसलुशीत असते, एक सारखी असते. पण तेच वाटाणे ज्यावेळेस आपण पाण्यातून बाहेर काढतो, आपण बऱ्याचदा काय करतो की हे वाटाणे वाटाण्यातलं पाणी स्ट्रेन करून टाकतो आणि मग वरती वाटाणे गरम गरम वाटाणे राहतात. पण जर असे गरम गरम वाटाणे पाण्यातून बाहेर काढले की काय होतं, त्याच्या जे वरची स्किन आहे ती अशी सुरकुतते, अशी एकसारखी मऊ राहत नाही, ती स्किन अशी सुरकुतते. आणि मग असे सुरकुतलेले स्किन असणारे वाटाणे जर आपल्या भाजीमध्ये आले तर ते पुन्हा कडक लागतात. मग त्यामुळे काय करायचं, तर वाटाणे कधीही अगदी गरम पाण्यातून बाहेर काढायचे नाहीत. एक तर ते पाणी थंड होऊ द्यायचं, म्हणजे वाटाणे ते पाण्यातच थंड होतील, किंवा त्या पाण्यामध्ये अजून थोडं थंड पाणी ओतायचं, किंवा तुम्ही अगदी आईस टाकलात तरीही चालेल. मग त्याच पाण्यात जर आईस टाकला, म्हणजे तेच पाणी आपण थंड केलं आणि मग त्या पद्धतीने वाटाणे जर आपण थंड केले ना, तर ते वाटाणे कधीच सुरकुतत नाहीत, अगदी आहे तसे सॉफ्ट राहतात आणि मग असे वाटाणे भाजीमध्ये खायला छान लागतात. तर तुम्ही देखील इथून पुढे जर कधी वाटाणे शिजवून घेत असाल ना कोणत्याही रेसिपीजला, तर पहा या पद्धतीने ते थंड करा, म्हणजे वाटाण्यावरती असे सुरकुत्या येणार नाहीत आणि आपल्या भाजीमध्ये सुद्धा त्याची टेस्ट छान लागेल.
मैत्रिणींनो, आजचा विषय खरं तर आपला वेगळा आहे, पण आज मी मसाला वाटाण्याची भाजी केलीच होती आणि एक वाटाण्याची भाजी करताना हा छोटासा प्रॉब्लेम नेहमी मला सतावायचा. मग म्हटलं तुम्हाला देखील जर असा प्रॉब्लेम येत असेल तर ही टीप तुमच्याबरोबरही शेअर करावी, म्हणून एक छोटीशी टीप आपल्या वाटाण्यासंबंधीची मी तुमच्याशी शेअर केली. बरं, आता आपण आपल्या विषयाकडे वळूयात. खरं तर ना रात्रीचं kitchen cleaning हे फार महत्त्वाचं असतं बरं का. पण बऱ्याच जणींना ना रात्रीच्या वेळेसच ना खूप काही काही स्वच्छ करत बसण्याची सवय असते. म्हणजे एकतर दिवसाचा शेवट असतो, आपणही थोडंसं दमलेलं असतो, पण बऱ्याच जणींना सवय लागलेली असते की हे स्वच्छ करा, ते स्वच्छ करा, मग त्यामध्ये त्या अजून दमून जातात. किंवा बऱ्याच जणींना अशीही सवय असते की जाऊ दे ना, हे आत्ताच काय करायचंय, उद्याच्याला आपण ढकलूयात, उद्या सकाळी उठल्यावर करूयात, अशीही सवय असते. पण माझ्या मते ना या दोन्हीही सवयी चुकीच्या आहेत.
म्हणजे जास्त काम करणं ही चुकीचं आहे आणि काहीच न करणं हे देखील चुकीचं आहे. एक छोटंसं रात्रीचं रुटीन आपण ठेवलं ना तर दुसरा येणारा दिवस नक्कीच आपला चांगला जाणार आहे. आता पहा ना, माझ्याकडे मावशी येतात म्हणून मी रात्रीची भांडी अजिबात ठेवत नाही. रात्रीची भांडी रात्रीच स्वच्छ करते. पहिलं कारण म्हणजे रात्रीची भांडी ठेवणे म्हणजे झुरळांना आमंत्रण आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर ती भांडी पहिल्यांदा दिसली की मूडच जातो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याकडे मावशी भांडी घासायला येतात म्हणून मी भांड्यांचे चार चार सेट अजिबात काढत नाही. लिमिटेड भांडी माझ्याकडे आहेत, तीच भांडी मला दुसऱ्या दिवशी सकाळी स्वयंपाकाला सुद्धा लागतात, त्यामुळे मी ती आधी आदल्या दिवशी सगळी स्वच्छ करून ठेवते. माझ्या या छोट्या मुलीला पण घरातल्या कामांची खूप आवड आहे, त्यामुळे ती देखील पहा इथे मध्ये मध्ये लुडबुड करतच असते. तर माझी एवढी भांडी होईपर्यंत तिने अख्खा kitchen ओटा पुसून घेतला. थोडक्यात सांगायचं म्हणजे आपली जी बेसिक कामं आहेत ना, जी जर नाही केली तर दुसऱ्या दिवशी आपलं नडणार आहे, अशीच कामं आपल्या रोजच्या नाईट टाईम रुटीनमध्ये ठेवायला हवीत. जसं की मी आत्ताच भांड्यांचं सांगितलं त्याच पद्धतीने आपला गॅस देखील. गॅस हा स्वच्छ झालाच पाहिजे शंभर टक्के, कारण दुसऱ्या दिवशी आपला दिवसच त्यापासून सुरू होणार आहे. मी इथे क्लिनिंगसाठी ज्या ज्या गोष्टी वापरते आहे ना त्या सगळ्याच्या लिंक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. या माझ्या बेसिक क्लिनिंग टूल्समुळं माझं हे क्लिनिंग खूप सोपं होऊन जातं. बेसिक क्लिनिंगमध्ये चिमणीसुद्धा येते बरं का. आता तुम्ही म्हणाल की चिमणी महिन्यातनं दोन महिन्यातनं एकदा स्वच्छ करायची, पण असं अजिबात नाहीये. मी बऱ्याच जणांच्या चिमणी बघितलेल्या आहेत, अगदी तेलाचा तेलकट थर साठलेला असतो. त्यामुळे मी जेव्हा नवीन चिमणी घेतली ना तेव्हाच ठरवलं की मी चिमणी रोजच्या रोज स्वच्छ करणार. म्हणजे खाली गॅस पुसून झाला की लगेचच चिमणी स्वच्छ करत असते मी. आणि आपलं kitchen सिंक, kitchen सिंक म्हणजे तर झुरळांचं उगमस्थान, त्यामुळे हे सिंक रोजच्या रोज स्वच्छ व्हायला हवं. मी जे इथे kitchen क्लिनिंगसाठी अर्बन वाईपचं क्लीनर वापरते आहे ना, ते किचनमधल्या सगळ्या गोष्टींसाठी अगदी उपयुक्त आहे. म्हणजे मी डायनिंग टेबलसाठी सुद्धा तेच वापरलं, गॅस, kitchen ओटा तेच, आणि आता सिंक असेल किंवा टॅब असेल त्यासाठी देखील हे युजफुल आहे. असं एखादं मल्टीपर्पज क्लीनर आपल्याकडे असायलाच हवं. आता पहा, माझं हे एक्सटेंडेड बेसिन आहे, त्यामुळे घासलेल्या भांड्यांची रॅक मी इकडे स्टीलवरतीच ठेवते. पण जर तुमचं जर असं एक्सटेंडेड बेसिन नसेल तर kitchen ओट्यावरती ही रॅक ठेवली तर kitchen ओटा पांढरा पडतो. त्यामुळे ही एक आयडिया सांगते, सिंकमध्येच भांडी झाल्यानंतर ही अशी रॅक ठेवून द्या, सगळं पाणी सिंकमध्ये गळेल आणि मग आपला kitchen ओटा स्वच्छ राहील, रॅकच्या खाली अजिबात पांढरं काही दिसणार नाही. तर पहा, माझी रात्रीची किचनमधली बेसिक क्लिनिंग एवढीच असते. उगाच मी रोज रोज ते, अ, सगळे अप्लायन्सेस स्वच्छ करायचे, kitchen ट्रॉली स्वच्छ करायचं असं करत बसत नाही. हे काम झाल्यानंतर एक मात्र काम माझं रोजचं ठरलेलं आहे, ते म्हणजे रात्रीचा झाडू मारायचा. कारण की दोन छोट्या मुली आहेत, एवढा पसारा करतात आणि एवढा कचरा करतात ना की मला त्यामध्ये झोपच लागत नाही. त्यामुळे रात्री नियमाने रोज झाडू मारायचा. कधी कधी मी हा झाडू मारते किंवा माझ्या मिस्टरांना जर वेळ असेल तर ते देखील रात्रीचं हे काम करतात.
अर्थात हे ऑप्शनल आहे. घरी जर लहान मुलं नसतील तर एवढा पसारा होत नाही, कचरा होत नाही, त्यामुळे अगदी रोजच रात्रीचं झाडू मारला पाहिजे अशी काही गरज नाही. तुम्ही म्हणाल एवढी कानाला वगैरे बांधून काय बसली आहे, एवढी थंडी आहे का? तर खरंच आमच्या इकडे पुण्यामध्ये खूप थंडी आहे आणि मला त्यातून झालेली आहे सर्दी, त्याच्यामुळे मी रात्रीचं कानाला बांधते, म्हणजे रात्री झोपताना छान झोप लागते. आता अजून किचनमधली थोडी तयारी राहिलेली आहे. तर दूध मी कधीच फ्रीजमध्ये ठेवत नाही, त्यामुळे रात्री झोपताना एकदा दूध तापून घेते. पलीकडे गॅसवरती मी दूध तापायला ठेवलेलं आहे आणि इथे दुसऱ्या दिवशीच्या जेवणाची किंवा डब्याची म्हणा तयारी करून ठेवते आहे. दुसऱ्या दिवशीचा पूर्ण मेनू म्हणजे डब्याला काय द्यायचं किंवा सकाळच्या जेवणाला, रात्रीच्या जेवणाला काय करायचं हे शक्यतो माझं आधीच ठरलेलं असतं, त्यामुळे माझी सकाळची धावपळ होत नाही आणि रात्रीसुद्धा थोडीशी तयारी करून ठेवली जाते. तर मला आता उद्या उकडलेले बटाटे लागणार आहेत, पण ते थंड लागणार आहेत, त्यामुळे मी आजच बटाटे उकडलेत आणि हा डबा मी आता फ्रीजमध्ये ठेवणार आहे आणि इथे तांदूळ भिजत घातलेत. आता आणखी एक शेवटचं काम जे मी नियमाने रोज करते, कधीतरी चुकते पण बऱ्यापैकी मी हे रात्री करतेच, बेसिन स्वच्छ करायचं. सकाळी उठलं की ब्रश करणे हा मुलांचा पहिलं काम असतं आणि त्यावेळेस त्यांना बेसिन स्वच्छ दिसायलाच हवं, मुलांना काय किंवा आपल्याला काय. तर बेसिन मात्र रात्रीचं झोपण्याआधी मी व्यवस्थित स्वच्छ करते. तर त्यासाठी पहा मी असा वन एटी डिग्री फिरणारा असा असा हा ब्रश आणलेला आहे, तर याची लिंक पण मी डिस्क्रिप्शनमध्ये देतेच. मला हा ब्रश फार आवडला, म्हणजे अगदी कुठल्याही बेसिनच्या कोपऱ्यापर्यंत व्यवस्थित हा ब्रश फि-, फिरतो आणि सगळं व्यवस्थित स्वच्छ करता येतं, अजिबात हात लावावा लागत नाही, एवढं इझी टू क्लीन होतं. बेसिन किंवा त्याच्यावरचा आरसा तो देखील खराब झाला असेल तर लगेचच हात फिरवून घेते. सकाळी कसं आहे ना, ह्या गोष्टी स्वच्छ दिसल्या की आपल्यालाही प्रसन्न वाटतं आणि मुलांनाही. आता सगळं काम झाल्यानंतर झोपण्यापूर्वी हळदीचं दूध हे खरं तर माझ्या फार आवडतं आहे आणि सर्दी झाल्यावर तर मी हमखास घेतेच. तर मैत्रिणींनो, असं छोटंसं नाईट टाईम रुटीन आहे माझं, जे मी तुमच्याबरोबर शेअर केलं. आणि खरं सांगू का, तुम्हालाही सांगते, रात्रीचं उगाच जास्त काम करत बसू नका, थोडक्यात आवरा आणि मस्त झोपी जा. आणि आपला व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.